नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहे घोटीच्या बाजारा बस्त्यासाठी. सोयऱ्याचा बस्ता बांधायचा होता. तर हे इडाने आहे मोठ मोठाली दुकानात, मोहन शेठचं दुकान आहे. तर आता आम्ही आलो पारस चोरडी याच्या तिथं. तर या बघा, मी इडं आहे मागं मोकार साड्या बिड्या लाव्यालात आणि मोर आहे ना त्यांचं दुकान आहे ह्या पारस चोरडियाचं, सोन्याचं पण दुकान आहे. तर मग म्हणलं आता जावं, तर सोयरान त्या सोयरा नाही आला. मग स या निसर्ग पकाराडं सुटलं आहे. त्या म्हणता मला गाड्या घेऊन द्या, खाऊ घेऊन द्या. तर त्याला आणला घोटीतून मोकार फिरून आईस्क्रीम पावडा वगैरे खाऊन आणि मग थांबलो इडं. तर म्हणला व्हिडिओ बनवावा. तर आता <clears throat> समोर आहे ना ते दुकान आहे. आणि तर मग आमचा चालू आहे टाईमपास करायचा काम. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो बा, हा ये त्यांचं मोठं ज्वेलर्स आणि दुकान आहे. तर मोकार गर्दी आहे बुवा, पुरा मंडप बिंडप टाकला आहे त्याडाने. कसा उन्हाचा कडाका राहतोय, मग बसायला पाहुणे रावळ्यांनी मग मोकार टरवाट पार्ट्या सुटल्यात इडं. आणि हे बघा, याडानी पुरा सोनाराचं दुकान आहे. तर तिकडं आहे पुरी मिटली गाठली ओवी सुटल्यात. खेळण्यांची दुकानात बरोबर लाईन बसवले, लहान पोरा येतात. हे माणूस मायका पाहत आहे, म्हणशील मा व्हिडिओ काढीत आहे कायला. हे भावी नवरदेव मोकार टपकल्यात या बघा पुरं. आणि हे इकडं मोकार गाड मिटली गाठली ओवी सुटल्यात. बायांचा एगस वेगळाच ताल ना का, कोण कोणाचा ताल तर जोच त्याच्या तालामध्ये. मग आपणही आपल्या तालामध्ये व्हिडिओ काढायच्या नादामध्ये ना का. तर मग म्हणलं आता आहे ना हे भावी नवरदेव आहे ना, कायला कवा बसता होईल यांचा वेगळाच चालला आवशे नवशे गवशे. मोकार रगी बिगी आहे त्याडानी साड्या लुगडी शालू. तर या आमचा बस्ता बांधला इडं. तर मग ती काही नवरीची पाहुणे मंडळी आणि ती दुकानदारीन आहे ना, पुरी साड्या बिड्या दाखवी सुटले. यांच्या यांनी कोणती साडी पारखावा या समजाना. ही साडी दाखवतो, ती शालू दाखवतो, ते त्याच्यात डोका गरगरा फिरून जायला. आपण हाय भेट भेटत त्यांच्या तोंडाका पाहत राहायच्या आईला मोकार कटाळून भूक लागून जाईल. तर या काही नवरीचा म्हणला का लवकर आवरतच नाही. तर त्यांचं कामगार वैरे ही साडी आण, वैरे ती साडी आण. तर मग आता चालाय त्यांचं साड्या पारखायचा काम. त्याच्यात पटक्यान घेतले आणि पटक्यान चाला अशी गोष्ट नाही ना का. तर शेवटी आता त्या लग्नाचा बस्ता म्हणला तर तो बस्ताच राहतोय चांगला, बसूनच साड्या बिड्या पारखायच्या. तर या बघा मित्रांनो, इकडं मोकार टारवाट पार्ट्या आल्यात, समोर टारवाट पार्ट्या आल्या आणि त्या म्हण जीन्सची पॅन्टी घ्यायच्या. त्या आईला बसायला कुठं जीन्सची पॅन्टी घ्यायच्यात का, जीन्सची पॅन्टी टी शर्ट. तर म्हणलं चालाय बुवा ते तिकडं, मग आपलं काय.